तर इथं बघा तुमच्या दादांनी केली देवपूजा. बर्थडे करून झाला बघा आणि इकडं सगळे जेवण करायला बसल्यात. तर चार वाजता बघा मेकअप करायला घेतला होता आणि मी तर ह्यांना बर्थडे पण करायला नको म्हणलं होतं आणि मेकअप पण नाही मला आवडत नाही त्याच्यामुळं. पण ह्यांच्या काय मनात आलं काय माहिती, पहिल्यांदाच असं बर्थडे दिवशी मेकअप केलाय आणि बर्थडे पण करायचं म्हणतात, ताई आहेत सगळे आहेत म्हणून. आणि मी म्हणलं आपलं करायचं आहे तर आपल्या घरातल्या घरात छोटा केक आणून नुसता कापू. पण ह्यांच्या काय मनात आलं काय माहिती, मेकअपवाल्याला बोलवलं त्या ताईंना, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असा, त्या पण आमच्या गावाकडल्याच आहेत बघा, पोपळसकड तिकडं शेटफळा राहतात. तर सहाच्या आधी बघा मेकअप करून झाला, म्हणजे सहा वाजता झालाच होता, फक्त फुलं हे परत आणल्या लावली. मग आता पूजा आणि ती पण आल्यात, पुण्यातनं निघाली होती, आल्या असत्या निम्म्या रस्त्यात. तर स्वयंपाकाचं नियोजन ह्यांनी काय केलं नाही, आधी म्हणलं होतं आणू आपण मागू बाहेर ना, मग आम्ही घाळ बसलो नाही का. म्हणून तर आम्ही त्यांना दुपारपासून म्हणत होतो काय करायचं काय करायचं सांगा पटकन. तर परत ह्यांनी शेवटी घरीच करायला लावलं, काय झालं काय माहिती. तर इथं बघा ताई भाकरी करतात. मी म्हणलं ताई तुम्ही भाकरी भाजा मी करते इकडं इकडं साईडला उभा राहून थापून देते, पण ताई काय ऐकणार, कारण भाकरी लय करायच्या सगळेजण आहेत, केशव भाऊजींची फॅमिली, परत आपले वरच्या घरचे सगळे आहेत, इथले आहेत, मुलं आहेत, त्याच्यामुळं ताई काय ऐका नाही तर नको म्हणतात. तर वीस च्या वर भाकरी करायच्यात कारण सगळेजण आहेत त्याच्यामुळं. आता वेळ दोन तास तरी जाणार भाकरी कराय. ताई म्हणलं नको व्हिडिओ घेऊन, मी वर बसले. म्हणलं काय होतंय असू द्या की, असं पण म्हणतात काम करत नाही तसं पण म्हणलं काय होतंय, बाकीचे पण बसतातच की बाहेर. आता चार पाच भाकरी करायच्या असतात तर उभा राहून केलं असतं तर ठीक होतं ना, मग जास्त करायचं भाकरी मग वर बसलं मग त्यात काय एवढं होतं. कोणी कोणी बसतं पण कोणी कोणी सांगत नाही, दाखवत नाही, मी दाखवते त्यात काय एवढं आहे. पण नको म्हणत होत्या, मलाच कस तरी वाटतंय ताईंना भाकरी करायला लावलेलं कस तरी वाटतंय.
उभा राहून लय मग तू अगं तू मेकअप केलाय म्हणून मी बसली, नाही तर तुलाच करायला लावल्या असत्या.
अहो पण काय होतंय, तुम्ही भाजा की इकडं इकडं काय उब लागते येतं, मी इकडं उभं राहून थापून देते की.
नाही तवर तू तवर तू लसूण बिसून सोल की, बाकीचं आहे की मसाला करायचा आहे की.
हा ते आहे. तिथं मी लसूण घेतला होता सोलाय, माझ्या एका ध्यानात आलं थोडा व्हिडिओ घ्यावा.
पूजा पण नाही ना, पूजा असते तर पूजाने केला असता.
पूजा हा त्यांनी करू लागितलं असतं पण त्यांना यायला उशीर होणार, दहा तरी वाजता साडे दहा आहे का ना. पुण्यातनं निघायचं उशीर होतं, ट्रॉफिक लय असतं ट्रॉफिक, त्याच्यामुळं तिथंच एक तास जातो बाहेर निघाय. तर असू द्या, तिथं चिकन आणलंय ह्यांनी, ह्यांनी बाहेर गेला, भाऊ पण आताच मुलांना घेऊन बाहेर गेला. दुर्गा लय वैताग देत होती मला, काहीच करून देत नव्हती, नुसते अंगा उड्या मारते. मग तर चिकन ठेवलंय, सामान सगळं काढते नीट करते आणि मसाला करून देते ताईंना. ताईच भाजी करणार. डोकं दुखतंय, डोकं दुखतंय माझं, लय चमका निघते डोक्यातनं, काय झालंय काय माहिती.
मग नीट बस की, काय करते या.
आणि ताईंनी माझ्या हातात मेहंदी काढली होती रात्री रंगली. बड्डेला उशीरच होणार, सोन्याला यायचं होतं पण त्याला गाडीच भेटली नाही, लय उशिरा त्याने ठरवलं, नाही आलं.
वैशाली ताईंनी बघा भाकरी केल्या आणि ताई आल्या त्या, मी लसूण सोलत होते तोपर्यंत आले फॅन भेटायला आणि त्यांना चहा पाणी हे केलं आणि वरचीच कामं करत बसली मी.
हा.
ताईंनी इकडं सामान पण काढलं राहिलेला, कांदा चिरला भाजला, मी ताईंना खोबरंही चिरून दिलं. म्हणजे मी आपली वरची वरची टुपू मुकू काय बारकी चिरकी कामं करते.
हा. लिंबू टिंबू लिंबू टिंबू बाई.
हा हा ताईंच्या हाताखाली करते. आणि आता ताई इथं भाजी टाकतात फोडणीला, सगळं सामान बारीक करून घेतलंय आधी. आणि इथं पाणी पण ठेवलंय बघा तापायला. आता एवढ्यात इकडं त्यांचं एवढं तेवढं जेवण चाललंय, म्हणलं खावा थोडं थोडं तोपर्यंत भुका लागल्या.
हम्म, भुका लागल्या.
हां कटाळ्या खेळून. तर ताई करतात भाजी. आणि आता ह्यांनी पण कुठं गेलात काय माहिती, ताई गेला साडी घालाय वरच्या घरी. करा भाजी, पाणी पण होतंय तोपर्यंत गरम मसाला तळूस. तर एवढा मसाला मी ताईंना काढून दिला, एवढा आपला असा मसाला घरगुती काळा.
हम्म.
ताई म्हणल्या मला काढून दे जेवढं जेवढं काय टाकायचंय तेवढं.
मग काय परत तिखट व्हायची भाजी.
<laughs> म्हणलं करा तुमच्या ह्याने तर. हा नाही व्हायचे, अर्ध पातीला करायचं ना, पोळ्या नाहीत काय त्याच्यामुळे तेवढे एकच थोडे टाका.
नाही होत.
भांडे पण पडल्यात घासायचे अजून. तर आता बघा भाजी टाकली फोडणीला ताईंनी आणि भात पण टाकला इकडं शिजाय इकडल्या गॅसवरती मोठ्या पातेल्यामध्ये, लय मोठं पण नाही लय बारकं पण नाही. आणि ताई आणि मी घासते भांडे, एकटाच घासायला लागल्या होत्या. राहू द्या म्हणलं मी परत बड्डे झाल्यानंतर घासेन, पण ऐका ना म्हणलं एका जागी उभा राहून तरी घासून द्यावा. म्हणजे ते घासतोच काय होतंय.
मजाच म्हणलं काहीतरी होय.
अहो तुम्ही पण कंटाळाय, ताई पण काम करत होता ना दिवसभर, त्यांना पण कंटाळा आलाय. मग असं नाही ना बरोबर दिसत, आपण बसायचं आणि त्यांनी करायचं. हाय का
काय होय होय राधिका, आपली भाजी बघ.
बरोबर आहे का नाही? खरं आहे का खोटं आहे?
आता उकळे फुटायला लागले.
आणि पप्पा ते तिकडं डेकोरेशन करतात, नाना पप्पा फुगे फुगवतात, दाखवतात.
काय बाई.
सगळं काम पण करून झालं आणि ह्यांनी तयारी पण केली फुगं फुगवून. आणि दुर्गाला भाऊंनी ताईंनी मगाशी घेऊन गेलते तिकडं, अंगच टाकून द्यायची, नुसती रडतीच आहे. दोनदा तीनदा भाऊंनी वरच्या घरी इकडं तिकडं फिरवली. आणि ताई पण आल्या तर आता एवढ्यातच, आणि येऊन ये वेणी घातली ताईंनी. आणि दुर्गा झोपली होती, खांद्यावर टाकून आणली ताईंनी दुर्गाला. तुम्ही अशी साडी का
जाताना रडत होती तिथे.
सिंपल वाटली बरी.
चांगली दिसते पण दुसरी का नाही घातली? माझी घाला.
छान वाटते मला आवड मला आवडते ही साडी, त्याच्यामुळे मी सारखं घालते.
घाला माझी निळी असली, माझी असली निळी साडी घाला खड्यांची घाला.
चला उठा.
झालंय, तुमचीच वाट बघत होता. आता आलात ना, चलत आलात ना. फोन लागत नव्हता भाऊंना, म्हणलं आत्यांना घेऊन या.
गाडीवर मग सगळे आले नसते ना.
हा गाडी
पूजा नाही.
तिकडं सगळे चिल्ली पिल्ले आहेत आपली, मगापासून खेळतात. आणि दुर्गा माव झोपली, नुसती रडते, किरकिर करत होते. झोपेला जाय अयो कृष्णा. आणि माझं तर लय डोकं दुखतंय, मी बळच दम काढलाय. सहा वाजल्यापासून माझं डोकं दुखतंय लय, म्हणजे लय असं चक्कर आल्यासारखं होतं या. वळ वळ केलंय आपले वरचे वरचे काम ही. तरी ताईंनी ह्यांनी स्वयंपाक केला, मी आपले वरचे केले, भांडे पण घासून घेतली. जेवण कराय भांडे नव्हते. इकडं सगळे बसले आता, भाऊ पण आहे तिकडं. बर्थडे करून झाला बघा आणि इकडं सगळे जेवण करायला बसल्यात. ताईंनी, कोमल ताईंनी, ह्यांनी सगळ्यांनी ताटं केले. आत्या पण कांदा हे चिरून देत होत्या. बसल्या सगळेजण जेवायला. जेवण होत आल्या सगळ्यांचे. म्हणलं चला थोडासा व्हिडिओ घ्यावा बड्डेचा, तर व्हिडिओ काय घेतला नाही. केशव भाऊजी पण गेलते आप्पांना डबा द्यायला, ताई गेलत्या भाऊजींसंग. दिला का डबा ताई? <laughs> मग अशी फोन आलता केक कट करायच्या टायमाला, म्हणलं थांबा थोडा वेळ. इकडं ताटं करून दिले सगळ्यांनी, मी नाही शिरली ताटं करायला. हा काय झालं? <laughs> भूक लागली का? डोकं मला पण भूक लागली.
इकडे बघ की दुर्गा कशी झोपते.
चला.
ती दुर्गा वैताग दिला दिला बड्डेच्या टायमाला वर ताईंनी नेऊन झोपवली तिला. ती झोपेला चालते. शंभू दाजीला जेवाय उठवते, हाताला धरून तरी उठा नाहीत. मम्मीला सांगते आता म्हणजे उठत्यानं, म्हणजे उठवताना जागच होता. आता एवढं झोपल्यात, नको म्हणलं जेवाय मला. ताई शंभूला जेवायला घाला, माझं ऐकलं नाही. आता एवढ्यात झोपल्यात, जागच होतं आता एवढ्यात. हा म्हणलं थोडंसं खावा, म्हणलं मम्मी आल्या बघू. तर आता बघा सकाळच्या साडे अकरा वाजल्यात बघा. आणि आताशी माझी रात्रीची भांडी घासून झाली. सकाळी राजूची शाळा होती लवकर, तिला तिच्या तिच्यापुरतं डब्याला चपाती भाजी करून दिली, परत ओमला शाळेत लावलं. आणि रात्री तर उशीर झाला, एक वाजले झोपायला. तर इथं बघा तुमच्या दादांनी केली देवपूजा.